नमस्कार, Vaijapur Times मध्ये सर्वांचं स्वागत. वैजापुरात शिवसेनेचा खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा. युतीत नगराध्यक्षपद हे शिवसेनेकडेच ठेवण्याचा आमदार बोरनारे यांचा पुनरुच्चार. गुवाहाटीला गेलो नसतो तर तालुक्यातील विकास कामांसाठी भरघोस निधी मिळालाच नसता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे तालुक्यासह शहराचा विकास झाला असल्याने या निवडणुकीत युतीचे नगराध्यक्षपद शिवसेनेकडे मिळाले पाहिजे, अशा मागणीचा पुनरुच्चार आमदार बोरनारे यांनी मेळाव्यात केला. तर मंत्री गुलाबराव पाटील आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी भाषणातून सरकारने केलेल्या विकास कामांचा पाढा वाचला.
एकशे ऐंशी कोटी रुपयाचे कॉन्क्रिटीकरण शहरामध्ये त्या ठिकाणी आपण केले. वैजापूर शहरामध्ये मी श्रीकांत शिंदे साहेबांना सांगेन, महाराष्ट्रामध्ये अशी ए वन स्मशानभूमी नाही. आज जर ती स्मशानभूमीमध्ये जर आपण जर गेलो पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एवढी स्मशानभूमी चांगली नाही. चार कोटी रुपयाची स्मशानभूमी आपण बांधकाम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. पाच कोटी रुपयाचं भाजी मार्केटचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. दोन कोटी रुपयाचं संकटमोचन हनुमान मंदिर चालू केलेलं आहे. आणि पहिलं नऊ कोटी आणि काल अडीच कोटी, साडे अकरा कोटी रुपयाचं त्या ठिकाणी तहसील कार्यालयाचं काम त्या ठिकाणी चालू आहे. पाच कोटी रुपयाचं क्रीडा संकुल चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंगल कार्यालय झालं, स्टडी सर्कल झालं. साहेब, आता आमच्या लोकांची फक्त एवढीच अपेक्षा आहे, काही उमेदवारी नगरपालिकेची धनुष्यबाणाला त्या ठिकाणी युतीमध्ये मिळाली पाहिजे.
मी सुद्धा साडेतीन हजार कोटी रुपयाचं काम केलं म्हणून लय भारी भरत होतो, पण तुम्ही तर माझेही बाप निघाले, लय कलाकार निघाले तुम्ही. असा आमदार तुमच्या मतदारसंघामध्ये आहे, ही सगळ्यात मोठी जमेची बात.
आणि मी खास करून आपले आमदार बोरनारे सरांचा खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो की आज एवढा सुरेख पुतळा जो आहे आज महाराजांचा या वैजापूरमध्ये जो आहे त्यांनी उभा करून दाखवला, त्यासाठी त्यांचं खरंच खूप खूप मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि याच्या अगोदर आता सगळ्याच वक्त्यांनी इथे सांगितलं की बोरनारे साहेबांनी कशा प्रकारे या मतदारसंघामध्ये जे आहे वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम केलं. खरा लोकप्रतिनिधी जो असतो हा लोकांच्या समस्या जाणून घेऊन लोकांना काय हवं हे देण्याचं काम जो करतो तो खरा लोकप्रतिनिधी जो असतो. म्हणून इतक्या मोठ्या मताधिक्याने जे आहे हे आपले आमदार बोरनारे सर इथे निवडून आले. आणि नेहमी बोरनारे सर जेव्हा पण साहेबांकडे येतात, मी बघितलं त्यांना गेल्या अडीच वर्षांमध्ये प्रत्येक भेटीमध्ये जे आहे पत्र जे आहे ते नेहमी त्यांच्याकडे असायचे. हे काम ते काम, मला वाटतं इतकी कामं जी गेल्या अडीच वर्षामध्ये झाली तितकी कामं जी आहे ती कधीच कुठल्या लोकप्रतिनिधीची जी आहे ती झाली नव्हती. तितकी कामं शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा झाली.
वैजापूर शहरातील आयोजित करण्यात आलेल्या विकास कामांच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला काल नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम आयोगाने घोषित केला.
त्यामुळे शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या कार्यक्रमाचे शिवसेना पक्ष मेळाव्यात रूपांतर करण्यात आले. द्रौपदी लॉन्स येथे बुधवारी पाच नोव्हेंबर रोजी झालेल्या या मेळाव्यात खासदार श्रीकांत शिंदे, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, खासदार संदीपान भुमरे, आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले. दरम्यान या मेळाव्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा माजी सभापती संजय निकम आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा लता पगारे यांनी कार्यकर्त्यांसह अधिकृत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, गंगापूरचे अण्णासाहेब माने, कैलास पाटील, साबीर खान, संजय बोरनारे, बाबासाहेब जगताप, भाईनाथ मगर, डॉक्टर राजीव डोंगरे, प्रशांत त्रिभुवन, अजय चिकटगावकर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, शिवसैनिकांची उपस्थिती होती.